नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण दर महिन्याला रवीचे गोचर भ्रमण बघतो व त्याच्या माध्यमातून व इतर ग्रहगोचर माध्यमातून आपण बाराही राशीचं मासिक भविष्य पाहतो. आजही मी तुम्हाला रवीचे तूळ राशीतील होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशींना मिळणारी फळे, त्याचबरोबर जागतिक, राजकीय, सामाजिक काय फळे मिळतील हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला रवी ग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हे गोचर खूप चांगल्या प्रकारे समजेल. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा व सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय पाहतो तर रविवरून आपण व्यक्तीचा आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य या सगळ्या गोष्टी आपण रविवरनं पाहतो. त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य, आयुष्य याचाही विचार आपण रविवरून करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था आणि त्याचबरोबर व्यक्तीला मिळणारा अधिकार, मान सन्मान, उच्चपद, प्रतिष्ठा आणि मोठा पैसा या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवीला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यामध्ये एक महिना लागतो, म्हणजे सर्वसाधारणपणे रवी हा एक महिन्यानंतर राशांतर करतो. रवी गोचरीचं जेव्हा आपल्या राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो त्यावेळी तो अतिशय शुभ फलदायी ठरतो. या उलट राशीला जेव्हा रवी चौथा, आठवा, बारावा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो, हे लक्षात घ्या. या काळात तुम्हाला प्रतिकूल फळे मिळणार आहेत. इतर स्थानामध्ये रवी मध्यम फळ देईल. असा हा रवी गोचरीने सतरा ऑक्टोबर रोजी कन्या राशीतून आपल्या नीच राशीत म्हणजे तूळ राशीमध्ये प्रवेश करणार असून तो तेथे पंधरा नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. तूळ या शत्रूच्या आणि नीच राशीत र नीच राशीत रवी हा बलहीन होत असल्याने हा रवी आपल्या कारकत्वातील अशुभ फळे देणारा ठरेल, लक्षात घ्या. आपण जर इतर ग्रहगोष्टीचा विचार केला तर इतर ग्रहगोष्टीचा विचार केला असता सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत तूळ राशीमध्ये रवी, मंगळ, बुध अशी ग्रहस्थिती असणार आहे. तूळ राशीमध्ये मंगळ, रवी आणि बुध. त्याचबरोबर शनी आत्ता मीन राशीत आहे, राहू कुंभ राशीत आहे, केतू सिंह राशीत आहे, शुक्र कन्या राशीत आहे आणि सगळ्यात मुख्य म्हणजे गुरु हा आपल्या आता उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत अठरा ऑक्टोबरनंतर प्रवेश करणार आहे. म्हणजे कर्क राशीत गुरु असणार हे एक चांगली गोष्ट आहे. सतरा ऑक्टोबर, सत्तावीस ऑक्टोबर व एकोणतीस ऑक्टोबर नंतर अनुक्रमे मंगळ आणि बुधाचं गोचर हे वृश्चिक राशीत होत असल्याने व या बुध मंगळाचा हर्षलशी प्रतियुती, राहू केतूशी केंद्रयोग होत असल्याने सत्तावीस ऑक्टोबर नंतरचा काळ थोडा स्फोटक आणि विध्वंसक घटनेसाठी पोषक ठरेल असं माझं मत आहे. सध्या रवी शनीचा षडाष्टक योग होत असून या तूळ राशीतील रवीवर राहूसारख्या पापग्रहाची दृष्टी असल्याने हे रवीचं गोचर काही अशुभ फळे देण्याची शक्यता राहील. हाही काळ चांगला असेल असं वाटत नाही. आता आपण या रवीच्या बेसिक माहितीनंतर सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीसपर्यंत तूळ राशीतील गोचर रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय किंवा सर्वसामान्य फळे काय मिळते हे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे जे भाकीत केले होते ती सर्व भाकीतं खरी झालेली आहेत. तुम्ही वाटलं तर तो व्हिडिओ काढून पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या एक महिन्यामध्ये विशेषतः सत्तावीस ऑक्टोबरनंतर काय घडेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही क्रमाने एक एक भाकीत लक्षात घ्या. पहिलं भाकीत लक्षात घ्या की सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या काळात रवी शनी षडाष्टक योगामुळे व रविवर राहूसारख्या पापग्रहाची अशुभ दृष्टी असल्याने हा काळ सरकार, सत्ताधारी पक्ष तसेच राजकारणी लोक राजकारणी लोक यांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल असं दिसतं. विरोधकांकडून किंवा जनतेकडून सत्ताधारी पक्षाला त्रास संभवतो. सरकारविरोधी जनमत होणं, आक्रोश पाहायला मिळेल. काही ठिकाणी सरकारविरोधी मोर्चे, हिंसक आंदोलने, बंद, निदर्शने झालेली पाहायला मिळतील. थोडक्यात हा काळ सत्ताधारी पक्षाला मनस्तापदायक जाईल किंवा डोकेदुखी वाढवणारा जाईल. या काळात होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवारांकडून पक्षांतरांच्या घटना घडतील. काही पक्षामध्ये अंतर्गत कलह किंवा बंडखोरी किंवा राजकारणामुळे पक्षामध्ये फूट पडण्याची शक्यता राहील. त्यामुळे जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी आपल्या पक्षाकडे खूप लक्ष ठेवावं लागेल. दुसरं बाकी लक्षात घ्या, सत्तावीस ऑक्टोबर नंतर वृश्चिक राशीतील गोचर मंगळामुळे होत असलेल्या अशुभ योगामुळे सत्तावीस ऑक्टोबर ते सात डिसेंबर हा काळ विध्वंसक आणि स्फोटक घटनेसाठी पोषक ठरेल असं दिसतं. त्यामुळे या काळात प्रवास करताना सर्वांनीच काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या काळात काही देशामध्ये किंवा राज्यामध्ये हिंसाचार, हिंसक आंदोलने, सरकारविरोधी मोर्चे, तर काही ठिकाणी भूकंप, मोठे अपघात होणं, आगीच्या घटना घडणं, बॉम्बस्फोट, अतिरेकी हमले, नक्षलवादी कारवाया इत्यादी होण्याची शक्यता राहील. त्यामध्ये मोठी जनहानी होईल. ज्या देशामध्ये युद्ध चालू आहे ते युद्ध सत्तावीस ऑक्टोबरनंतर भडकण्याची किंवा वाढण्याची शक्यता राहील हे लक्षात घ्या. त्यात तिसऱ्या भाकीत तूळ या वायुतत्वाच्या राशीतील रवीमुळे काही ठिकाणी हवेतून पसरणारा एखादा साथीचा रोग किंवा आजार झपाट्याने या काळात पसरण्याची शक्यता राहील. हा काळ संसर्गजन्य आजारासाठी किंवा पोषक असणार आहे, म्हणजे आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. चौथं बाकीत लक्षात घ्या की शेअर मार्केटमध्ये आता अठरा ऑक्टोबरनंतर तेजी पाहायला मिळेल, का तर गुरुसारखा ग्रह हा आपल्या उच्च राशीत कर्क राशीत येत आहे, म्हणजे श्रीमंती राशीमध्ये श्रीमंत ग्रह येतो. त्यामुळे नक्कीच शेअर मार्केटमध्ये तुम्हाला अठरा ऑक्टोबरनंतर तेजी पाहायला मिळणार आहे. अठरा ऑक्टोबरनंतर सोने चांदी यांच्या दरामध्येही वाढ झालेली पाहायला मिळेल. थोडक्यात कर्केतील गुरु गुरुमुळे आठ डिसेंबरपर्यंत काहींना शेअर मार्केटमधून मोठे लाभ होणं संभवतं.
पाचवं भाकीत, शुक्र हा कन्या राशीत म्हणजे नीच राशीत येत असून हा शनीच्या दृष्टीत येत असल्यामुळे शनी आणि शुक्र प्रतियुती होते, त्यामुळे दोन नोव्हेंबरपर्यंतचा काळ स्त्री कलाकारांसाठी व स्त्री वर्गासाठी म्हणजे स्त्रियांसाठी अतिशय खराब जाईल. या काळात स्त्रियावर अत्याचार होणं, त्यांची नैतिकदृष्ट्या बदनामी होणं किंवा स्त्री संबंधित एखादं प्रकरण गाजण्याची शक्यता या काळात राहील. त्यानंतर सहावं भाकीत, मीन राशीत शनी व कर्क राशीत गुरु येत असल्याने हे दोन्ही ग्रह हे जलतत्वाच्या राशीत येत असल्याने आठ डिसेंबरपर्यंत काही देशामध्ये अतिवृष्टीमुळे पूरसदृश्य स्थिती आलेली पाहायला मिळेल, त्यामध्ये जनधनहानी होईल. म्हणजे बघा, असं कधीही झालं नाही की पंधरा मे पासून पाऊस सुरू आहे, तो आजही पडतोय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काही देशामध्ये तुम्हाला किंवा राज्यामध्ये आठ डिसेंबरपर्यंत पूरसदृश्य स्थिती आलेली पाहायला मिळेल, हे पण लक्षात घ्या. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण तूळ राशीतील या गोचर रवीची सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या काळामध्ये मेष ते कन्या या सहा राशीच्या लोकांना काय फळे मिळतील मी क्रमाने सांगणार आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूळ ते मीन अशा राशीबद्दल बोलणार आहे. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीच्या सप्तम स्थानातून होणारे रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल व वैवाहिक जीवनामध्ये कटकटी वाढवणारे जाईल. या काळात जोडीदाराशी मतभेद, वाद होणं व त्यातून क्वचित विभक्तता होणं संभवतं. त्या शक्यतो या लोकांनी तडजोडीची भूमिका घ्यावी. त्याबरोबर जोडीदाराचं आरोग्यही बिघडण्याची शक्यता राहील. जोडीदार स्वतःचे आणि जोडीदाराच्या आरोग्याची या काळात काळजी घ्यावी लागेल. साडेसाती सुरू असल्याने व सप्तम अष्टम स्थानामध्ये पापग्रहाचं गोचर प्रतिकूल सुरू असल्याने पंधरा डिसेंबरपर्यंतचा काळ या लोकांना जास्त प्रतिकूल जाईल. विशेषतः काहींच्या व्यवसायामध्ये अडचणी येणं, भागीदारीमध्ये वाढ होणं, धनहानी होणं, तसेच उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होणं इत्यादी संभवतं. सत्तावीस ऑक्टोबरनंतर अष्टमात येणारा मंगळ हा लोकांना जास्त त्रासदायक जाईल. यासाठी या लोकांनी अठ्ठावीस ऑक्टोबरनंतर अनावश्यक प्रवास टाळावेत, अन्यथा प्रवासात अपघात होणं, नुकसान होणं संभवतं. एखादी मनस्तापदायक घटना या काळात घडण्याची शक्यता राहील. या रवीमुळे काहींच्या नोकरीमध्ये अडचणी वाढतील, पहिल्यापेक्षा अधिक मेहनत करावी लागेल. या लोकांना बुधाचं गोचरही खराब असल्याने एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत या लोकांची मनाची स्थिती खराब राहील. मानसिक अस्वस्थता, चिंता, बेचैनी या काळात राहील. शुक्राचं शनीचं गोचरही प्रतिकूल असल्याने या लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होणं संभवतं. शत्रूमध्ये वाढ होणं, शत्रू भय राहणं, कोर्ट कचेरीमध्ये अपयश येणं, निवडणुकीमध्ये अपयश येणं, वैवाहिक जीवनामध्ये कलह उत्पन्न होणं इत्यादी संभवतं. थोडक्यात या राशीला सर्वच गोचर अशुभ असल्याने पंधरा डिसेंबरपर्यंत या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, आरोग्याची काळजी घ्यावी, वाद टाळावेत, माघार घ्यावी आणि त्याचबरोबर नित्य शनी उपासना करावी, म्हणजे या लोकांचा बराच त्रास कमी होणार आहे. यांना कोणते दिवस जास्त अशुभ जातील तर चोवीस पंचवीस ऑक्टोबर व दोन तीन चार अकरा बारा नोव्हेंबर हे दिवस या लोकांना मानसिक चिंता, अस्वस्थता आणि अनारोग्य देणारे जाईल. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर वृषभ रास.
वृषभ राशीच्या षष्ठ स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि प्रगतिकारक जाईल. कारण राशीच्या षष्ठातून होणारं रवी मंगळ बुधाचं गोचर हे अनुकूल असल्याने बऱ्याच दिवसापासून होत असलेल्या त्रासातून या लोकांची आता सुटका होणार आहे. षष्ठातील रवी मंगळ बुधामुळे सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत या लोकांची रखडलेली सर्व कामे आता मार्गी लागतील. शत्रूचा नाश होईल, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल, काहींना कार्यसिद्धी, धनलाभ, हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळणं संभवतं. काहींना या काळात निवडणुकीमध्ये यश किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. काहींना नवीन नोकरी मिळणं, नोकरीमध्ये बदली होणं किंवा नोकरीमध्ये प्रगती होणं संभवतं. मात्र षष्ठातील रवीमुळे काहींना आरोग्याच्या तक्रारी राहतील. विशेषतः एकोणतीस ऑक्टोबर नंतरचा काळ ह्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत आणि मानसिक बाबतीत त्रासदायक जाईल. काहींना साथीचे रोग, डोकेदुखी, रक्तदाब, पोटाचे आणि पित्ताचे विकार या काळात होण्याची शक्यता राहील. अठरा ऑक्टोबरनंतर काही लोकांचे लांबचे प्रवास होतील. विद्यार्थ्यांना हा काळ उत्तम जाईल. प्रेमिकांना प्रेम प्रकरणामध्ये भरघोस यश या काळात मिळेल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. मात्र सत्तावीस व एकोणतीस ऑक्टोबर नंतर सप्तमातून होणारं बुधमंगळाचं गोचर हे वैवाहिक जीवनामध्ये कटकटी वाद निर्माण करणारं जाईल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराला अपघात होणं, आजार होणं किंवा एखादी शस्त्रक्रिया होणं संभवतं. व्यवसाय करणाऱ्यांना सत्तावीस ऑक्टोबर नंतरचा काळ जास्त त्रासदायक जाईल. भागीदारीमध्ये मतभेद, वाद होण्याची या काळात शक्यता राहील. कोणते दिवस यांना अशुभ जातील तर सतरा, अठरा, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर व पाच, सहा, तेरा, चौदा नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता व अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या पंचमातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत अनुकूल तर काही बाबतीत प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल. विशेषतः एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत काळ या लोकांना जास्त त्रासदायक असेल. काहींना या काळामध्ये शरीर कष्ट, रोग उत्पत्ती व त्यातून मनस्ताप होणं संभवतं. त्यानंतर मात्र या लोकांना उत्तम मानसिक सुख समाधान मिळेल. या लोकांचा शत्रूचा नाश होईल. निवडणुकीमध्ये या लोकांना यश मिळेल, यांची प्रगती होईल. म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर नंतरचा काळ या लोकांना चांगला असेल. पंचमातील या गोचर रवीमुळे संततीला आजारपण होणं, संततीला त्रास होणं किंवा संततीकडून तुम्हाला त्रास होणं संभवतं. काही लोकांना धनहानी, गुप्तचिंता, मानसिक अस्वस्थता, बेचैनी, अनावश्यक खर्चामध्ये वाढ होणं संभवतं. विशेषतः हा त्रास एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत या लोकांना जास्त राहील. या रवीमुळे काहींच्या मानप्रतिष्ठेमध्ये कमीपणा येणं तसेच राजकीय अधिकाऱ्यांशी वाद होणं संभवतं. काहींना शेअर्स, लॉटरी, सट्टा यामध्ये मोठं आर्थिक नुकसान होणं संभवतं. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवताना विचार करा. एकोणतीस ऑक्टोबरनंतर शेअर मार्केटमध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये या लोकांना फायदा होईल, त्यावेळी तुम्ही ट्रेडिंग करा. मुख्य म्हणजे या राशीच्या लोकांना धनस्थानात येत असलेला गुरु हा आठ डिसेंबरपर्यंत मोठे आर्थिक लाभ करून देणारा, पैसा देणारा व भाग्याची साथ देणारा जाईल. ही या गुरुची सगळ्यात चांगली गोष्ट असणार आहे. या गुरुमुळे या लोकांची नोकरी व्यवसायामध्ये आता मोठी प्रगती होईल. रखडलेली यांची सर्व कामे मार्गी लागतील, यांना यश मिळेल. कोणते दिवस विशेष त्यांना अशुभ जातील तर एकोणीस, वीस, एकोणतीस, तीस ऑक्टोबर व सहा, सात, आठ, पंधरा नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावे. कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर पुढची रास कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानातून होणाऱ्या रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि कौटुंबिक वैवाहिक कलह उत्पन्न करणार जाईल. काहींच्या स्थावर इष्टीमध्ये कटकटी राहतील. काहींना या काळात मानसिक ताणतणाव, सुख उपभोगामध्ये अडचणी इत्यादी येणं संभवतं. चुकीचे निर्णय या काळात घेतले जाण्याची शक्यता राहील. यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्यावा. विशेषतः या लोकांना कौटुंबिक मानसिक त्रास एकोणतीस ऑक्टोबर नंतर जास्त राहील. एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत आईची काळजी या काळात तुम्हाला घ्यावी लागेल. काहींना एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत नवीन वाहन वास्तू खरेदी करण्याचे योग येतील. मुख्य म्हणजे अठरा ऑक्टोबरनंतर राशीत येणारा गुरु हा ह्या लोकांचा बराच मानसिक त्रास कमी करणार राहील. ही एक आनंदाची गोष्ट कर्क राशीच्या लोकांना आहे. विद्यार्थ्यांना या काळात परीक्षेमध्ये किंवा शिक्षणामध्ये चांगलं यश मिळणं संभवतं. थोडक्यात कर्क राशीला आठ डिसेंबरपर्यंतचा काळ हा उत्तम आणि यश देणारा जाणार आहे. आणि कोणते दिवसांना जास्त खराब जातील तर एकवीस, बावीस, तेवीस, एकतीस ऑक्टोबर व एक, नऊ, दहा नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानातून होणाऱ्या रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि प्रतिकूल जा प्र प्रगतिकारक जाणार आहे. या काळात या लोकांच्या पुरुषार्थामध्ये वाढ होईल, तसंच धाडस आणि कर्तृत्वामध्ये वाढ होईल. या काळात काहींना उत्कृष्ट धनलाभ, मानसन्मान प्राप्ती, प्रसिद्धी प्राप्ती होणं, त्याचबरोबर हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळणं, शत्रूचा नाश होणं, रोगनाश होणं, आरोग्यात उत्तम सुधारणा होणं संभवतं. काही लोकांची कर्जमुक्ती होणं, प्रवास सुखकर होणं संभवतं या काळात. तिसरा रवी हा काहींना कोर्ट कचेरीमध्ये यश, नोकरी प्राप्ती किंवा नोकरीमध्ये प्रमोशन, अपेक्षित ठिकाणी स्थलांतर किंवा फायदेशीर प्रवास इत्यादी करून देईल. काहींना परदेशगमन, लांबचे प्रवास किंवा ट्रिप याचं योग येतील. मात्र या लोकांनी प्रवासात काळजी घ्यावी लागेल. विशेषतः यांना चांगली फळे एकोणतीस ऑक्टोबर नंतर मिळतील. त्यानंतर ह्या लोकांना उत्कुम उत्तम मानसिक सुख समाधान मिळेल. मात्र अष्टमातून सुरू असलेलं शनीचं गोचर व सत्तावीस ऑक्टोबर नंतर चतुर्थातून होणारं मंगळाचं गोचर हे नोकरी व्यवसायामध्ये त्रासदायक आणि अडचणी निर्माण करणारं जाणार आहे. तसेच कौटुंबिक आणि वैवाहिक सौख्यामध्ये बाधा आणणारं, मतभेद, वाद वाढवणारं असणार आहे.
जोडीदाराचं आरोग्य या काळात बिघडण्याची शक्यता राहील. मुख्य म्हणजे राशीला आलेला बारावा गुरु हा आठ डिसेंबरपर्यंत या लोकांना मानसिक अस्वस्थता, बेचैनी, आजारपण, मोठे खर्च इत्यादी देणारा जाईल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये व परीक्षेमध्ये अपेक्षित यश न मिळणं संभवतं गुरुमुळे, हे लक्षात घ्या. कोणते दिवस अशुभ जातील तर चोवीस पंचवीस ऑक्टोबर व दोन तीन चार अकरा बारा नोव्हेंबर हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या धनस्थानातून म्हणजे द्वितीय स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक सतरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल व कौटुंबिक कलह निर्माण करणार जाईल. या काळात रवीचं गोचर खराब आहे, मात्र बुधाचं गोचर अतिशय चांगलं आहे, हे लक्षात घ्या. लग्नेश बुध धनस्थानातून ही चांगली गोष्ट आहे. आता रवीचं गोचर खराब असल्यामुळे या काळात काहींना नेत्रविकार, डोकेदुखी, धननाश, निरर्थक खर्च इत्यादी होणं संभवतं. कुटुंबासाठी मोठे खर्च या काळात होतील. काहींना आर्थिक चणचण किंवा ओढाताण जाणवेल. यातून काहींना मानसिक त्रास, निरर्थक चिंता, काळजी राहील. या काळात शत्रुवृद्धी किंवा शत्रूकडून त्रास संभवतो. चुकीची कामे करण्याकडे या लोकांचा कल राहील. कुटुंबावर मोठा खर्च या काळात संभवतो. विशेषतः वरील अशुभ फळे सत्तावीस ऑक्टोबर नंतर ह्या लोकांना जास्त मिळतील. तोपर्यंत काहींना चांगले आर्थिक लाभ होणार आहेत. मात्र सत्तावीस ऑक्टोबर नंतर तृतीयात येणारा मंगळ काहींना प्रवास, प्रवासात अपघात करण्यास पोषक ठरेल. त्यामुळे लोकांनी प्रवास करताना काळजी घ्या, शक्यतो प्रवास टाळावेत. मुख्य म्हणजे राशीच्या लाभात आलेला गुरु ह्या लोकांना चांगले आर्थिक लाभ करून देईल. रखडलेली कामे मार्गी लावेल, एखादी इच्छापेक्षा पूर्ण करेल, काहींना घर, वाहन, वास्तू यांची प्राप्ती करून देईल. ही एक आनंदाची आणि चांगली गोष्ट या राशीच्या लोकांना आहे. कोणते दिवस खराब जातील तर या राशीच्या लोकांना सतरा, अठरा, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑक्टोबर व पाच, सहा, तेरा, चौदा नोव्हेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता व अनारोग्य देणार जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आत्ता पण मी तुम्हाला सहा राशीच्या लोकांना हे गोचर सांगितलं. वरीलपैकी ज्या राशीच्या लोकांना हे गोचर प्रतिकूल असेल अशा लोकांनी खालील उपाय जर केले, मी सांगेल आता सांगणार ते उपाय जर केले तर नक्कीच त्यांच्या अशुभ फळाची तीव्रता कमी होईल. पहिला उपाय म्हणजे काय तर गायत्री मंत्राचा जप रोज अकरा वेळा मनातल्या मनात करा. दुसरा ने उपाय म्हणजे जो ग्रंथोक्त मंत्र आहे रवीचा, जपाकुसुम संकाश्यम काश्यपेहम महद्युतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतो अस्मि दिवाकरम, या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांनी एक साधा मंत्र येतो ओम ह्रीम ह्रीम सूर्या नमा किंवा ओम घृणीही सूर्या नमा या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्याचबरोबर सकाळी उठून सूर्यनमस्कार घाला, सूर्याला अर्घ द्या. एवढे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला हे रवीचं गोचर अतिशय चांगलं जाईल.
एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsaap Number दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढच्या ज्या राशी आहेत तूळ ते मीन या सहा राशींना हे रवीचं गोचर किंवा हे मासिक भविष्य कसं असेल हे मी सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.